शेकडो वर्षांपासून चालू असलेला मानकरी पूजेचा मान सावेडीतील वाकळे घराण्याकडे. Ahilyanagar M I D C येथील पुरातन श्री रेणुका माता देवस्थानात दशमीच्या मुहूर्तावर भाविकांची मोठी गर्दी उसळली. शेकडो वर्षांची परंपरा जपत मुख्य पूजेचा मान सावेडी येथील वाकळे कुटुंबियांकडेच राहिला आहे. या दिवशी देवीचा गोंधळ घालण्यात आला आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे भळंद्याचा मानकरी कार्यक्रम सावेडीचे गंगाधर तुकाराम वाकळे पाटील व बाबासाहेब भाऊसाहेब वाकळे पाटील यांच्या हस्ते पार पडला. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर भोर, दत्तात्रय विटेकर, विष्णू भोर, साहेबराव भोर, लक्ष्मण गव्हाणे, संजय कातोरे, अजित वाकळे, वैभव आडोळे, लहू बारसकर, अमोल बारसकर, दिलीप वाकळे, जयदीप बारसकर यांच्यासह पंचक्रोशीतील असंख्य भाविक भक्तांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. शेकडो वर्षांची परंपरा, भाविकांची श्रद्धा आणि गोंधळाच्या नादाने दुमदुमलेलं रेणुकामाता देवस्थान. हा सोहळा पाहून उपस्थितांनी एकच प्रश्न विचारला, ही अखंड परंपरा आणखी किती वर्ष जपली जाईल? प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.